नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, Prashik Math Academy या माझ्या यूट्यूब चॅनलवर तुमचे अगदी मनापासून स्वागत करतो. तर आज दिनांक <clears throat> बारा अकरा दोन हजार पंचवीसला आलेल्या नोटिफिकेशननुसार लवकरच काय वनरक्षक पदभरती येणार आहे. ओके, तर आज आता काय झालं होतं तर भरती प्रक्रियेसंदर्भात आढावा बैठक घेण्यात आली. आता या बैठकीमध्ये काय कोणकोणत्या गोष्टी झाल्या तर दिनांक नऊ ते दहा एप्रिल दोन हजार पंचवीस, ठीक आहे, माननीय वनमंत्री जे आहेत त्यांच्या अध्यक्ष अध्यक्षतेखाली काय सभेत वन विभागातील गट ब राजपत्रित, त्यानंतर मग गट क गट ड मधील रिक्त पदांची भरती प्रक्रिया राबवण्याबाबत सूचना दिल्या आहेत. याकरिता या कार्यालयाने काय केलं आहे तर मागणी पत्र सादर करण्याच्या सूचना दिलेल्या आहेत. परंतु असे निदर्शनास आले आहे की वनरक्षक, लेखापाल आणि सर्वेक्षक, कोण कोण वनरक्षक, लेखापाल आणि सर्वेक्षक पदाच्या बिंदुनामावल्या मंजूर करून घेऊन मागणी पत्र या कार्यालयात सादर करण्याबाबत कोणतीही प्रगती दिसून येत नाही. ही खेदाची बाब आहे. याबाबत आढावा घेण्यासाठी दिनांक एकोणीस अकरा दोन हजार पंचवीस रोजी, आता काय एकोणीस अकरा तारखेला एकोणीस अकरा दोन हजार पंचवीस रोजी काय सकाळी अकरा वाजता व्हिडिओ कॉन्फरन्सद्वारे बैठक घेतली जाईल. मग त्या बैठकीमध्ये जे काय मुद्दे आहेत ते मांडले जातील. ठीक आहे, भरती प्रक्रियेसंदर्भात अजूनही बिंदू नामावली जी आहे ती गेलेली नाही. ठीक आहे, तर वनरक्षक भरती प्रक्रिया दोन हजार पंचवीस च्या अनुषंगाने मागी मागणी पत्र कार्यालयात सादर करणे याच्याबाबत काय होणार आहे तर बैठक होईल. ठीक आहे, त्यानंतर मग सर्वेक्षक भरती प्रक्रिया याच्या संबंधित, त्याच्यानंतर मग लेखापाल भरती प्रक्रिया याच्या संबंधित. ठीक आहे, तर याच्या संबंधित काय होईल तर एक व्हिडिओ कॉन्फरन्स होईल एकोणीस तारखेला, मग त्याच्यामध्ये सगळ्या बाबी सांगितल्या जातील. ओके, अजूनही काय तर बिंदू नामावली जी आहे ते प्रमाणित केलेली नाही. ओके, तर जागा खाली आहेत, रिक्त आहेत भरपूर जागा, गट ब च्या, गट क च्या आणि गट ड च्या सुद्धा. ओके, तर यामध्ये जागा दिलेल्या आहेत, वनरक्षकच्या जागा किती खाली आहेत वगैरे वगैरे ते मुद्दे. तर नागपूर वनवृत्तामध्ये, नागपूरचं जो वनवृत्त आहे त्याच्यामध्ये काय तर वनरक्षक, सर्वेक्षक आणि लेखापाल यांच्या रिक्त जागा आहेत. ठीक आहे, तर मंजूरपदे किती सतराशे आहेत वनरक्षकचे, त्याच्यानंतर मग सर्वेक्षकच्या किती तर सत्तावीस आणि मंजूरपदे किती सव्वीस. ठीक आहे, भरलेली पदे किती सोळाशे, म्हणजे अजून किती जागा खाली आहेत तर याच्यामध्ये शंभर जागा खाली आहेत. त्यानंतर मग इथे मंजूर पदे किती सत्तावीस, भरलेली पदे बावीस, म्हणजे ती बावीस न पाच पाच जागा खाली आहेत. तर लेखापालच्या किती, तर या जागेबद्दल मी समोर तुम्हाला सांगेनच. ओके, तर नागपूर वन विभाग प्रमाणित वर्धा, भंडारा व गोंदिया, ठीक आहे, तर यांचे काय प्रलंबित आहे अजूनही जे बिंदू बिंदू नामावली जे प्रमाणित आहे, ठीक आहे, तर यांच्या अजूनही कार्यवाही सुरू आहे. ठीक आहे, यांचं अजून काहीच झालेलं नाही. कोणाचं चंद्रपूर, त्यानंतर मग गडचिरोली यांचं सुद्धा काय अजून कार्यवाही सुरूच आहे, यांनी सुद्धा अजून पूर्णपणे माहिती पाठवलेली नाही, बिंदू नामावली पाठवलेली नाही. अमरावतीमध्ये सुद्धा काय तर कार्यवाही सुरू आहे. त्यानंतर मग यवतमाळ मध्ये सुद्धा काय कार्यवाही सुरू आहे. तर फक्त एकाच विभागाच्या जागा गेल्या, ते म्हणजे नागपूर वनवृत्त विभागाच्या जागा गेलेल्या आहेत. बाकी सगळ्यांचं काय तर प्रक्रिया सुरू आहे. ठीक आहे. छत्रपती संभाजीनगर यांचा तर पूर्ण निरंकच आहे. ठीक आहे. धुळेमध्ये थोडी प्रोसेस सुरू आहे. तर धुळेमध्ये काय वनरक्षकाच्या ज्या जागा आहेत त्याच्या काय बिंदू नामावली प्रमाणित करण्याची प्रक्रिया सुरू आहे. ठीक आहे. त्यानंतर मग नाशिकमध्ये सुद्धा काय तर याच्यामध्ये तर जागाच अवेलेबल नाही आहेत. ठीक आहे. पुणेमध्ये सुद्धा अजूनही कार्यवाही सुरू आहे. त्यानंतर मग ठाणेमध्ये सुद्धा कार्यवाही सुरू आहे. सगळीकडे काय तर कार्यवाही अजून सुरू आहे. म्हणजे लवकरात लवकर काय तर वनरक्षक भरती, ठीक आहे, वनरक्षक भरती, त्यानंतर सर्वेक्षक भरती आणि लेखापाल भरती जे वन विभागातर्फे राबवली जाते ती लवकरच काय तर एक दोन महिन्यामध्ये भरती प्रक्रिया राबवण्यात येईल. ठीक आहे. तर त्या अनुषंगाने तुम्ही जे मागील वर्षाचे जे पेपर आहेत तर त्याचं अनालिसिस करत राहा. त्याच्या सर्व P D F Prashik Math Academy या माझ्या Telegram चॅनलवरती मी अपलोड करून देईल. लिंक तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये मिळेल. ठीक आहे. तर हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर नक्कीच लाईक करा, मित्रांपर्यंत शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तर त्याआधी आपण कुठे किती जागा आहेत कोणत्या विभागाच्या तर ते आपण थोडक्यात बघून घेऊ. आता वनवृत्त आपलं जे नागपूर आहे याच्यामध्ये काय वनवृत्त नागपूरमध्ये किती तर सतराशे मंजूर पदे आहेत, भरलेली पदे किती सोळाशे, तर जागा किती रिक्त आहेत तर शंभर जागा रिक्त आहेत. चंद्रपूरमध्ये किती जागा रिक्त आहेत तर बासष्ट जागा रिक्त आहेत. गडचिरोलीला किती ऐंशी जागा आहेत. त्यानंतर अमरावतीला किती तर सदुसष्ट जागा आहेत. यवतमाळला अडुसष्ट जागा रिक्त आहेत. हे वनरक्षक पदाच्या आहेत, कोणाच्या तर वनरक्षक पदाच्या या जागा खाली आहेत. त्यानंतर छत्रपती संभाजीनगरच्या किती जागा खाली आहेत तर नऊ, धुळेमध्ये छप्पन जागा खाली आहेत. त्यानंतर पुणेमध्ये सात जागा, त्यानंतर ठाण्यामध्ये एकशे तेरा, कोल्हापूरमध्ये किती तर सेहेचाळीस जागा काय तर रिक्त आहेत. ओके. त्यानंतर बघितलं तर मग हे सर्वेक्षक, सर्वेक्षकच्या जागा जे आहेत तर नागपूरमध्ये किती पाच जागा खाली आहेत. त्यानंतर चंद्रपूरला सहा, गडचिरोलीला तीन, अमरावतीला चार, यवतमाळला दोन, छत्रपती संभाजीनगर तीन, त्यानंतर धुळेला एक पण जागा नाही, नाशिकमध्ये एक आहे, पुणेमध्ये सात जागा आहेत, ठाणेमध्ये एक आहे आणि कोल्हापूरला पाच, टोटल अशा चौवेचाळीस जागा आहेत रिक्त. ओके. त्यानंतर मग लेखापालच्या जागा आहेत तर लेखापालच्या खूप कमी जागा आहेत. नागपूरला पाच जागा आहेत, त्यानंतर चंद्रपूरला दोन, गडचिरोलीला तीन, त्यानंतर अमरावतीला पाच, यवतमाळला तीन, त्यानंतर मग छत्रपती संभाजीनगरला शून्य जागा आहेत, धुळेला तीन जागा आहेत, नाशिकला दोन जागा आहेत, पुणेला एक जागा आहे, त्यानंतर ठाणेला बारा, कोल्हापूरला पाच. ठीक आहे. तर अशा प्रकारे या जागा आहेत. तर टोटल किती अडतीस जागा आहेत.
ओके, तर सर्वेक्षकच्या किती जागा आहेत? आपला लेखापालच्या तर अडतीस जागा आहेत. त्यानंतर मग सर्वेक्षकच्या किती जागा तर चौवेचाळीस जागा आहेत आणि वनरक्षकच्या टोटल सहाशे आठ जागा खाली आहेत. किती? वनरक्षकच्या सहाशे आठ जागा आहेत. तर भरती प्रक्रिया लवकरच राबवण्यात येईल. ठीक आहे, तर आता आढावा बैठक झाली, लवकरच काय ते बिंदू नामावली त्यांच्यापर्यंत जाईल, म्हणजे वन विभागाकडे जाईल आणि मग ते भरती प्रक्रियेला सुरुवात करतील. ठीक आहे, एक्झाम ही टी सी एस घेईल. मागच्या वेळी पण टी सी एसने एक्झाम कंडक्ट केली होती, यावेळी पण ही एक्झाम टी सी एसने टी सी एस कंडक्ट करेल, कारण की दोन हजार सव्वीस पासूनच्या ज्या एक्झाम होणार आहेत, ठीक आहे, दोन हजार सव्वीस पासूनच्या ज्या एक्झाम आहेत, आता कधी कोणत्या महिन्यापासून गृहीत धरतील ते मला माहीत नाही, पण दोन हजार सव्वीस पासूनच्या एक्झाम या सरळ सेवेच्या सर्व एक्झाम एम पी सी कडे जाणार आहेत. ओके, तर ही आता काही परीक्षा ज्या आहेत तलाठी आणि हे वनरक्षक भरती या शेवटच्या एक्झाम असतील कोणाच्या टी सी एसच्या, त्यानंतर मग एम पी सी कडे सगळ्या एक्झाम जातील. ओके, सो तुम्हाला माहिती आवडली असेल तर नक्कीच लाईक करा या व्हिडिओला, मित्रापर्यंत शेअर करा आणि माझ्या चॅनलला तुम्ही नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद विद्यार्थी मित्रांनो.